नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील रोजच्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण भरपूर कंपन्यांची न्यूज कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया अमेरिकेच्या मार्केटपासून. अमेरिकेच्या नॅसडॅक या इंडेक्समध्ये जर आपण पाहिलं तर आता सध्या आपल्याला 70 पॉईंटची वाढ बघायला मिळते. त्यानंतर Dow jones या इंडेक्समध्ये 173 पॉईंटची घसरण पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत FIDI activity. Domestic इन्व्हेस्टरने 1556 करोडचा माल खरेदी केला आहे. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरने जवळजवळ 130 करोडचा माल खरेदी केला आहे. त्यानंतर बघणार आहोत Infosys. Infosys या कंपनीमध्ये आज आपल्याला 14 रुपयांपेक्षा जास्तची वाढ दिसून आली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीने 18,000 कोटी रुपयांचे शेअर्स परत घेण्याचं ठरवलं आहे आणि त्या कारणामुळे आपल्याला या स्टॉकमध्ये 2-3 दिवस झाले सलग वाढ दिसून येत आहे. कंपनी कंपनीचे शेअर्स बायबॅक करणार आहे. या बायबॅकचा फायदा शेअर होल्डरसाठी काय होतो ते आपण बघूया. शेअर होल्डरसाठी जास्त दराने विक्रीची संधी उपलब्ध होते, म्हणजेच सध्याच्या भावापेक्षा जास्त किमतीत शेअर्स विकता येणार आहेत. त्यानंतर EPS वाढ. शेअरची संख्या कमी झाली की प्रत्येक शेअर मागे नफा वाढतो. त्यानंतर विश्वासात सुद्धा वाढ होते. कंपनीकडे मजबूत रोकड आहे हे बाजाराला दिसते. पण लक्षात ठेवा, हा फायदा मुख्यतः अल्पकालीन असू शकतो. जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करणार असाल तर कंपनीच्या भविष्याच्या योजना आणि विकास या धोरणांकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर Infosys या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे 6 लाख करोडपेक्षा जास्त दिसून येतं. कंपनी कर्जमुक्त असून कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते. त्यानंतर IT सेक्टरमध्ये ही दुसऱ्या नंबरला काम करताना आपल्याला दिसून येते. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे 14%पेक्षा जास्त, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळजवळ 32%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 40% आणि पब्लिककडे जवळजवळ 13.5%पेक्षा जास्त आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न दिसून येतो. त्यानंतर बघणार आहोत JBM Auto. JBM Auto या कंपनीमध्ये आज जबरदस्त वाढ आपल्याला दिसून आली. जवळजवळ 83 रुपयांपेक्षा जास्त वाढ या स्टॉकमध्ये पाहायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीच्या सबसिडरीला IFCकडून तब्बल 100 मिलियन डॉलर्स म्हणजेच जवळजवळ 835 कोटींची गुंतवणूक मिळाली आहे. ही गुंतवणूक इलेक्ट्रिक वाहनं आणि ग्रीन मोबिलिटी प्रोजेक्ट्समध्ये होणार आहे. त्यामुळे JBM ऑटोचा EV business आणखी वेगाने वाढण्याची अपेक्षा आहे आणि म्हणूनच गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आणि या शेअर्समध्ये आज आपल्याला मोठी जोरदार खरेदी बघायला मिळाली.
त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे 67%पेक्षा जास्त, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 2%पेक्षा जास्त आणि पब्लिककडे 30%पेक्षा जास्त आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न दिसून येतो. त्यानंतर आपण बघणार आहोत NLC India. NLC India या कंपनीत आज आपल्याला खरेदी बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीने काबिलसोबत म्हणजेच खनिज विदेश इंडिया लिमिटेडसोबत एक MOU करार केला आहे. MOU करार म्हणजे समजूतदारीचा करार. या कराराअंतर्गत NLC India जगभरातील क्रिटिकल मिनरल्स प्रोजेक्ट्समध्ये सहभागी होणार आहे. ही मिनरल्स म्हणजे लिथियम, कोबाल्ट, निकेल, जी इलेक्ट्रिक वाहनं, बॅटरी आणि ग्रीन एनर्जीसाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. NLC या कंपनीचं मार्केट कॅपिटल 36,000 करोड इतकं दिसून येतं. त्यानंतर कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे 72%पेक्षा जास्त, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 3%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 14%पेक्षा जास्त, सरकारकडे जवळजवळ 4%पेक्षा जास्त आणि पब्लिककडे 6%पेक्षा जास्त आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न दिसून येतो. त्यानंतर आपण बघणार आहोत Waaree. Waaree एनर्जीज या कंपनीमध्ये आज आपल्याला जवळजवळ 105 पॉईंटची घसरण बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, सलग 3-4 दिवस आपल्याला या स्टॉकमध्ये मोठी वाढ बघायला मिळाली होती. त्यानंतर गुंतवणूकदारांनी आपले पैसे काढून नफा सुरक्षित केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे थोडक्यात या स्टॉकमध्ये आज प्रॉफिट बुकिंग झाली, त्यामुळं शेअरवरती आपल्याला दबाव पाहायला मिळाला. ही घसरण म्हणजे कंपनीत काही वाईट घडलं असं नाही. रिन्युएबल एनर्जी हा पुढील काही वर्षांसाठी मोठा वाढीचा सेक्टर मानला जातो. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणूकदार अजूनही या स्टॉकमध्ये रस दाखवत आहेत. शॉर्ट टर्मला महत्त्व न देता लाँग टर्म ध्येय ठेवणं जास्त महत्त्वाचं या स्टॉकमध्ये ठरणार आहे. Waaree एनर्जीज या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे 1 लाख करोडपेक्षा जास्त आहे. त्यानंतर आपल्या सेक्टरमध्ये ही लीडर म्हणून काम करताना दिसून येते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे 64%पेक्षा जास्त, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळजवळ 2.75%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे जवळजवळ 3% आणि पब्लिककडे 30%पेक्षा जास्त शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला दिसून येतो. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.